वगैरे त्याची पण माहिती वगैरे द्या. चल अण्णा, करायची ओपनिंग कुठून करायची सांगा तुम्ही.
बोला.
नमस्कार, मी सचिन दुधनकर, टिळक चौक येथील सखी राखीचा ओनर आहे. यंदाच्या वर्षी आपल्या इथे कलकत्ता, राजस्थान, गुजरात या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या राख्या आपल्या इथे आलेल्या आहेत. मुंबईहूनही चांगले नाही का अमेरिकन स्टोन वगैरे आपल्या इथे जास्त विक्रीला जातात. यंदाच्या वर्षी जास्त करून अमेरिकन स्टोनला जास्त मागणी आहे.
हो.
हस्तकलेची काम आणि परत म्हणलं तर महिला उद्योगाचे जे राख्या आहेत ते आपण जास्त विक्रीला घेतो. सरासरी पाहता सोलापूरमध्ये आज प्रत्येक प्रत्येक गल्लीमध्ये एक दोन तीन दुकान झालेले आहेत, त्यामुळे थोडासा आम्हाला त्या गोष्टीचा त्रास होतो, पण जेणेकरून मागणी पण खूप असल्यामुळे आपल्या विक्री चांगली आहे इथे.
लोकांची मागणी कुठल्या राखीला जास्त?
लोकांची मागणी चांगली राखी कमी रेटमध्ये पाहिजे, पण अं, सध्या लाडक्या बहिणीच्या योजनेमुळं चांगला फरक पडलेला आहे. पैसे पण आलेत आणि लोकांना त्याचा फायदा पण होत आहे. बहिणी राख्या घेत आहेत भरपूर, चांगल्या महागड्या राख्या यावर्षी जास्त जात आहेत.
साधारण कितींची उलाढाल अ, होते या?
एकंदरीत आता आपलं जर पाहता इथे एक जवळपास सहा सात लाख रुपयाचा एक स्टॉल धारक इथं विक्री करतो.
ओके.
आणि सोलापूरमध्ये पाहता तसं भरपूर त्याची नाही का मागणी, अजून विक्री भरपूर आहे. यंदाच्या वर्षी आपण अं, जगन्नाथची थीम केलेली आहे इथे. अखंड भारतामध्ये एकच मंदिर आहे जे जगन्नाथ भगवानचं आहे, जिथे अं, जिथे अं, जगन्नाथ भगवान आणि अं, आपले त्यांचे बंधू अं, बलराम हे सुभद्रा देवी यांचा आपण पोस्टर इथं लावलेले आहे, जेणेकरून प्रत्येकाला कळायला पाहिजे की हे अखंड भारतातील एकच भाऊ बहिणीचं मंदिर आहे.
तुम्ही इकडे बघा. ठीक.